जन्माष्टमी गोकुळाष्टमी निमित्त आपण कार्यक्रम करता, कुठल्या कुठल्या माध्यमातून कार्यक्रम करतच आहोत साहेब. आम्ही पंधरा वर्षापासून कार्यक्रम करता, कारण की आम्ही या दोन तीन वर्षापासूनच मोठा कार्यक्रम करत आहोत. इतक्या दिवस तर आम्ही दहीहंडी फक्त मंदिरवर भजन करून, दहीहंडी फोडून लोकांना महाप्रसाद वाटप करत होता. या मागल्या दोन तीन वर्षापासून बाबा लोकांमध्ये काहीतरी दाखवावं लागल, लोकांना मनोरंजन करण्यासाठी कुठलं न कुठलं कार्यक्रम ठेवावा लागल. त्याच्या माध्यमातून आम्ही दोन वर्ष लावणीचा कार्यक्रम ठेवला साहेब. दोन वर्ष लावणीचा कार्यक्रम ठेवला. तर या वर्षी माझ्या डोक्यात आलं की माझ्या मायमाऊलीला इकडे तिकडे जाण्यापेक्षा काही सर्वजण आमच्या गावात बरेच भजनी मंडळी, माळकरी मंडळी आहेत. माझ्या डोक्यात आलं की बाबा यावर्षी आपण लावणीचा कार्यक्रम न ठेवता आपल्याला यावर्षी एक कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा आहे आणि कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून सन्माननीय गोजेगावकर साहेबांना या कार्यक्रमाला मला बोलवायचं आहे. मी ठरलो, ठरल्याच्या नंतर साहेबांची तारीख घेतलो. साहेबांना म्हणले बसमा तुम्ही म्हणल्याच्या नंतर मी येतो. साहेबांनी मला एकतीस तारीख दिले. तर या कार्यक्रमासाठी सुद्धा आपले लाडके खासदार माजी प्रताप पाटील चिखलीकर साहेब येणार होते. त्यांनी अचानक त्यांच्या लोहा कंधार विधानसभेमध्ये मोठा ढगफुटी झाला. तुम्ही बघल्यात आया हसना नागरा सॉरी हसना रावणगाव भासोडी मारजोडी असले पुरामध्ये गावं गेल्या. त्याच्यामुळे चिखलीकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दहा दहा गावं गेल्याबद्दल चिखलीकर साहेबांनी आपल्याला फक्त फोनद्वारे शुभेच्छा दिले कार्यक्रमाला की सरपंच मी या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही, सन्मान्य गोजेगावकर साहेबांना बोलून तुम्ही कार्यक्रम करवा, कारण की कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य गोजेगावकर साहेब आहेत. कारण की आपल्याला त्यांना पोस्ट करता आलं नाही की कारण की एकीकडे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये बाहेर मोठा दुष्काळ भयंकर पडलेला आहे. मायमाऊली सगळ्या नागरिकांना सांगतो की काही गावं गाव आणून एवढ्यात की त्यांच्या खाण्याची सोय नाही की पिण्याची सोय नाही. तर या खाण्याची पिण्याची सोय आपल्या मुक्रमाबाद सर्कलमध्ये सन्मान्य गोजेगावकर साहेब त्यांना पाच दिवसात पुन्हा जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आठशे ते हजार किट वाटप केले आहेत, प्रत्येकाला चार्ज दिल्यात. माझ्या मायमाऊली फक्त एका वस्त्रावर निघालेले आहेत, तेवढे ते भयानक तिकडे दुष्काळ झालं. मला हे कार्यक्रम ठेवा असं योग्यच वाटत नव्हतं, कारण की आता काही जण म्हणले की कार्यक्रम ठरल्याच्या नंतर कार्यक्रम करू योग्य वाटत नाही की नांदेड जिल्ह्यामध्ये एवढे मोठं भूषण आहे, हे झालंय पाणी पडल्यामुळं. तर मी साहेबांच्या ह्याला येऊन साहेबांनी आपल्या सगळ्यांनी आमच्या अशोकदादा कांबळे, आमचे मार्केट कमिटीचे माजी सभापती फिरिंगे साहेब, आमचे मिलिंद वाघमारे कावळगावकर, आमचे वंटे साहेब, या सर्व मान्यवरांनी इथे उपस्थित झाल्याबद्दल मी आणि माझ्या येरगी गावकऱ्याच्या वतीनं, साहेबाचं सुद्धा गावकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या वतीनं पुन्हा एकदा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो साहेब. कारण की मला जास्तीचं बोलायचं नाही, मला फक्त एक सांगायचं आहे की गोजेगावकर साहेब हे तळामळातला नेता आहेत, तळागाळातले नेते आहेत. सुख राहो, दुःख राहो, कुठल्याही परिस्थितीत तेही आपण सांगण्याच्या नंतर येरगी गावासाठी मदत करत आहेत, केलेले आहेत आणि करत राहणारच आहेत. कारण की आपण एवढ्या पावसाचा एवढा आभाळ उठला, काळाकोट तरी गोजेगाव साहेब वयाचं न हे करता, साहेबाचं वय पंच्याहत्तर आहे, त्यांच्या वयाचं न हे करता त्यांनी आपल्यासाठी या रात्रीला इथे थांबल्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि मी इथं माझे दोन शब्द थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.